नमस्कार, मी श्वेता पाटील श्वेताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी झणझणीत असं कोळंबीचा रस्सा घेऊन आलेली आहे. गरम गरम भातावरती हा कोळंबीचा रस्सा अप्रतिम लागतो. चला मग वेळ न घालवता पाहूया साहित्य आणि कृती. इथे आपण पाव किलो कोळंबी घेतलेली आहे. कोळंबी स्वच्छ धुवून सोलून घेतलेली आहेत. तसेच एक बटाट्याचे साल काढून घेतलेले आहे, कढीपत्ता, आलं लसूणची पेस्ट, एक टोमॅटो, तसेच सुक्या खोबऱ्याचं वाटण आहे. अगदी सोपं आहे. एक सुकं खोबऱ्याची वाटी भाजून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आलं आणि लसूण एवढ्याचीच पेस्ट केलेलं हे वाटण आहे. कोकम आगळ, बारीक चिरलेली कोथिंबीर, मिक्स मसाला, हळद, धना पावडर, गरम मसाला आणि मीठ. अजूनही श्वेताज किचन मराठीला सबस्क्राईब केलं नसाल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या अशाच छान छान सोप्या सोप्या रेसिपीज पाहायला भेटतील. इथे मी कढईत 2 चमचे होईल एवढं तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये 2 चमचे होईल एवढं आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. तसेच कढीपत्ता, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं आहेत. छान तडतडली की बाकीची जिन्नस घालून घेणार आहोत. सोनेरी होईपर्यंत परतून घेणार आहोत. आलं लसूण सोनेरी झालं की त्यामध्ये बारीक चिरलेला एक टोमॅटो घालून घेणार आहोत. टोमॅटोही छान परतून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरती टोमॅटो परतणार आहोत. टोमॅटो लवकर पेस्ट व्हावा किंवा तो पटकन मऊ लुसलुशीत हवा याच्यासाठी मी अर्धा चमचा होईल एवढं मीठ घालून घेते आहे, जेणेकरून टोमॅटो पटकन बारीक होईल. टोमॅटोची छान पेस्ट झाली की यामध्ये अर्धा चमचा होईल एवढी हळद, अर्धा चमचा धना पावडर आणि लाल तिखट घालून घेणार आहोत. मिक्स मसाल्याचा उपयोग केलेला आहे. 1 ते 2 चमचे होईल एवढा मिक्स मसाला. झणझणीत रस्सा आहे त्यामुळे मी मसाला 2 चमचे घालते आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्तही करू शकता. तसेच पाव चमचा गरम मसाला. मी गरम मसाला फोडणीतच घालते जेणेकरून त्याचा स्वाद फोडणीत उतरावा. जर तुम्हाला तो नंतर घालायचा असेल तर तुम्ही कालवण तयार झाल्याच्या नंतर वरनं घातलात तरीही चालेल. अशा पद्धतीने सर्व मसाला परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मसाला परतला की कोळंबीला छान तरी येते. आता यामध्ये आपण साफ केलेली कोळंबी घालून घेणार आहोत. कोळंबी स्वच्छ धुवून घेतलेली होती. कोळंबी घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आता यामध्ये मी बटाटा घालते आहे. जर तुम्हाला बटाटा आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलात तरीही चालेल. बटाटा घालून झाल्यानंतर इथे मी अर्धा बाऊल होईल एवढं गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाणी घातल्यामुळे कुठलाही पदार्थ पटकन शिजतो. आता यावरती आपण झाकण ठेवून घेणार आहोत. 10 ते 15 मिनिटांसाठी झाकण देऊन शिजवून घ्यायचं आहे. इथे आपली 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत आणि मध्यम आचेवरती छान असं कालवण ऑलमोस्ट शिजलेलं आहे. बटाटाही शिजलेला आहे. पाहू शकता बटाटाही मस्त मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण जे सुक्या खोबऱ्याचं वाटण बनवलं होतं ते घालून घेणार आहोत. या वाटणामध्ये फक्त आलं, लसूण आणि सुकं खोबरं भाजून घेतलेलं होतं, ते वाटण 2 ते 3 चमचे घालून घेतलेलं आहे. तसेच कोकम आगळ घालून घेणार आहोत. 4 चमचे होईल इतकं कोकम आगळ आहे. कोकम आगळने खूप छान अशी टेस्ट येते कालवणाला. कालवण छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपण त्याच्यावरती झाकण देऊन 5 ते 7 मिनिटांसाठी एक उकळी घेणार आहोत. आणि इथे आपली 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत आणि मस्त अशी उकळी आलेली आहे. आपण जे वाटण घातलं होतं तेही खूप छान असं शिजलेलं आहे. आता यावरती छान हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तुम्हाला जसा रस्सा आवडतो तसा तुम्ही कमी जास्तही करू शकता. इथे भातावर रस्सा खायचा आहे त्यामुळे मी थोडासा पातळच केलेला आहे. आणि आपला परफेक्ट असा कोळंबीचा रस्सा भातावर खाण्यासाठी तयार झालेला आहे. झणझणीत अगदी झटपट कमी सामानात होणारा हा रस्सा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. अजूनही श्वेताज किचन मराठीला सबस्क्राईब केला नसाल तर पटकन श्वेताज किचनच्या लोगोवरती क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या तुम्हाला छान छान झटपट होणाऱ्या रेसिपीज पाहायला भेटतील.